नमस्कार, आजच्या सत्यकथेत आपलं स्वागत आहे. पण सुरुवात करण्याआधी तुम्ही चॅनलवर नवीन असाल किंवा तुम्हाला अशाच सत्यघटना ऐकायला आवडत असतील तर कथेला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा आणि Marathi माणसाला मदत करा. एका नवरा बायकोचं जोडपं होतं. त्या नवरा बायकोच्या जोडप्याला एक मुलगा आणि एक मुलगी असे त्या घरामध्ये हे सर्वजण राहत होते. त्या घरामध्ये त्या मुलीची जी आई होती ती कामानिमित्त दुसऱ्या एका गावामध्ये राहत होती आणि इकडे ती मुलगी मुलगा या दोघांचा सांभाळ त्या लेकरांचे वडील करत होते. त्या ठिकाणी त्यांची आजीसुद्धा राहत होती. अशा पद्धतीने ती 15 वर्षाची तरुणी आणि 17 वर्षीय मुलगा त्या घरामध्ये राहत होते. पण मात्र एक दिवस ती जी 15 वर्षाची तरुणी होती तिच्या पोटामध्ये अचानक दुखायला लागतो. अचानक मुलीच्या पोटामध्ये का दुखतंय म्हणून तिच्या वडिलांना काही समजत नव्हतं. आजीला पण सांगितलं तर आजीला सुद्धा काही समजत नव्हतं. म्हणून त्या मुलीच्या आईला बोलावून घेण्यात आलं, कारण की ती दुसऱ्या गावामध्ये राहत होती. मग तिची आई त्या मुलीच्या भेटीसाठी आली की पोरीच्या पोटामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात का दुखायला लागलं, म्हणून मग तिला जवळच्या एका हॉस्पिटलमध्ये नेण्यात येते. तिची तिथे तपासणी केली जाते तेव्हा तिथे समजते की ती तरुणी गर्भवती झालेली आहे. आणि हे गर्भवती झाल्याचं ऐकताच त्यांच्या पायाखालची जमीन सरकते. त्यांना एक मोठा धक्का बसतो. आता हा धक्का बसल्यानंतर जेव्हा त्या आईवडिलांनी तरुणीला विश्वासात घेऊन विचारलं तेव्हा त्या तरुणीनं तरुणाचं नाव सांगितलं. तेव्हा त्यांना अजून एक मोठा धक्का बसला, कारण की तो जो तरुण होता तो नात्यातलाच होता आणि त्या तरुणीच्या आत्याचा मुलगा होता. म्हणजे आत्याच्या मुलानंच मामाच्या मुलीबरोबर नको नको ते कृत्य केलं होतं. त्यामधून ती गर्भवती झाली होती. नेमकं हे कसं घडलं, काय घडलं, दोघांना संधी कशी मिळाली, हेच आपल्याला सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. तर घटना आहे महाराष्ट्रातील वाशिम जिल्ह्यातील. ही संपूर्ण घटना आहे या ठिकाणी या परिसरामध्ये ही घटना उघडकीस आली ती म्हणजे 21 डिसेंबरला. पण मात्र या घटनेला सुरुवात होती ती म्हणजे 19 मार्च 2023 पासून. 19 मार्चमध्ये या ठिकाणी या परिसरामध्ये राहणारी जी 15 वर्षीय तरुणी आहे ती तिच्या 17 वर्षीय भावासोबत आणि वडिलांसोबत या ठिकाणी राहत होती. मग याच ठिकाणी कामानिमित्त तरुणीच्या आत्याचा मुलगा त्यांच्यासोबत तिथे कामाला आलेला होता. तो 23 वर्षीय होता आणि तो कामानिमित्त या ठिकाणी आलेला होता. त्या मुलीच्या काकासोबत तो कामसुद्धा करत होता. मग काकासोबत काम करत होता तर मामाच्या घरी जाऊन झोपत होता. आता मामाचं घर हे हक्काचंच असतं. मग मामाच्या घरी तो जात होता, राहत होता आणि सगळं काम तो सुद्धा करत होता. असं त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर चालत होतं. पण मात्र एक दिवस घरामधले सगळे झोपेत असताना त्या तरुणाला अचानक जाग आली आणि तो तरुण त्या ठिकाणाहून उठला आणि त्याच्या मामाची जी मुलगी आहे तो त्या मामाच्या मुलीच्या अंगावर जाऊन झोपला आणि तिचं तोंड दाबलं. तिच्यासोबत नको ते कृत्य करण्याचा प्रयत्न केला.
तरुणीनं त्याला विरोध केला, पण ती तरुणी पाहिजे तेवढ्या प्रयत्नाने आरडाओरडा किंवा त्याला प्रतिकार करत नव्हती, म्हणून यानं जबरदस्ती तिच्यासोबत नको ते कृत्य केलं. आता त्या रात्री हे सगळं प्रकरण घडलं, पण मात्र दुसऱ्या दिवशी सुद्धा त्यानं त्या तरुणीसोबत तसंच करण्याचा प्रयत्न केला. त्या तरुणीला धमकी दिली की ही गोष्ट जर तू कोणाला सांगितली तर तुझ्या मोठ्या भावाला जीव मारेल, तुझ्यासोबत सुद्धा असंच करेल, अशी धमकी त्या तरुणीला दिली. मग त्या तरुणीसोबत तो वारंवार असंच कृत्य करू लागला. जेव्हा त्याला संधी भेटत होती तेव्हा तो त्या तरुणीबरोबर त्याच पद्धतीने करत होता. तो समजदार होता, त्याला जाणीव होती, पण मात्र ती तरुणी ती 15 वर्षीय असल्यामुळे ती नासमज होती, तिला काही एवढं समजत नव्हतं आणि हा तिच्यासोबत सगळा प्रकार तो करत होता. बघता बघता बरेच दिवस निघून गेले. बरेच दिवस निघून गेल्यानंतर तारीख आली 21 डिसेंबरची. 21 डिसेंबर रोजी त्या तरुणीच्या पोटामध्ये मोठ्या प्रमाणात दुखू लागलं. मग मोठ्या प्रमाणात दुखू लागलं म्हणून तिच्या वडिलांनी तिच्या आईला सांगितलं. आई दुसऱ्या दिवशी गावातून त्या ठिकाणी आली. तरुणीची चौकशी केली, विचारपूस केली आणि तिला दवाखान्यात नेलं. दवाखान्यात नेल्यानंतर ती गर्भवती असल्याचं समजलं आणि या सगळ्यांना एक मोठा धक्का बसला. जेव्हा तिच्याकडे विचारणा केली, त्या तरुणाचं नाव विचारलं, तेव्हा तिनं तिच्याच आत्याचा मुलगा असल्याचं सांगितलं. आता आत्याचाच मुलगा असल्यानं सांगितलं आणि त्यांना अजून एक दुसरा मोठा धक्का बसला. त्यांनी सांगितलं की तू त्याला विरोध का केला नाही, कशामुळे केला नाही? तेव्हा तिनं सांगितलं की त्यानं मला जीवे मारण्याची धमकी दिली होती, मोठ्या भावाला पण मारतो म्हणत होता. हे सगळं अशा पद्धतीनं त्यानं केलं. पण मात्र हे सगळं करत असताना त्या तरुणीला जेव्हा या संपूर्ण प्रकरणाची जाणीव झाली होती, त्यानं ही जाणीव तरुणाला सांगितली होती की तिच्या पोटामध्ये अशा अशा पद्धतीने दुखतंय, ती गर्भवती असल्याचा संशय तिला आहे. तेव्हा या तरुणानं या प्रकरणातून हातसुद्धा झटकवण्याचा प्रयत्न केला होता आणि सांगितलं, मला काही घेणं देणं नाही, मला काही माहीत नाही, असं तो उडवाउडवीची उत्तर त्या तरुणीला देऊ लागला. मग तात्काळ त्या आईवडिलांनी जवळचं पोलीस स्टेशन गाठलं आणि त्याच्या विरोधात तक्रार दाखल केली. पोलिसांनी गांभीर्याने या संपूर्ण प्रकरणाची दखल घेतली आणि तो जो तरुण आहे त्याच्यावर कायदेशीर कारवाई केली, त्याला अटकसुद्धा केली. अशा पद्धतीची ही घटना वाशिम जिल्ह्यातील घडलेली आहे. तर मंडळी, तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटते ते कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच कळवा आणि व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.